Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील वरवंडे येथे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुमारे तासभर आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांची कान उघडणी केली. लोककला केंद्रात जाणे टाळा, मोबाईलवर काहीही व्हायरल करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान हे सूर्य चंद्र तारे असेपर्यंत कोणालाही बदलता येणार नाही. यापुढे मी सर्व कार्यकर्त्यांवर स्वतः पूर्णपणे लक्ष ठेवणार आहे, असे अजित पवार यांनी आपल्या भाषाशैलीत सांगितलंय.
भावाप्रमाणे त्या जागेची किंमत होती चारशे कोटी. किती? चारशे कोटी. आणि आपण केवढ्याला दिली? किती किती पैसे भरावे लागले आता ती तुम्हाला? त्या संदर्भामध्ये ते काम खूप वर्ष चाललेलं होतं, परंतु ते आपण मार्गी लावलेलं आहे. अशा पद्धतीनं आपला दूध संघ पण टिकला पाहिजे. ह्या शेवटी शेतकऱ्याच्या मालकीच्या संस्था आहेत. आम्ही आज असू उद्या नसू, आमची पण काही मक्तेदारी नाहीये, पण जोपर्यंत आम्ही धडधाकट आहोत तोपर्यंत राज्याचं भलं करत असताना तुमचा माझा पुणे जिल्हा विकासाच्या बाबतीमध्ये कुठं मागं राहू नये म्हणून माझं, दत्ता मामाचं, आमच्या चंद्रकांत दादांचं, माधुरीताईंचं सगळ्यांचा प्रयत्न राहणार. आपली दोन्ही शहरं मागं राहू नयेत. नागरीकरण किती मोठ्या प्रमाणावर चाललंय बघा, त्यामध्ये पुढं मतदारांची संख्या वाढते तशी मतदारसंघ पण बदलले जाणार आहेत. पुढच्या दोन हजार एकोणतीसला आमच्याबरोबर शहाण्णव महिला अधिकच्या तिथं निवडून जाणार आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेत. केंद्रात देखील वन थर्ड महिला, पाचशे त्रेचाळीसच्या वन थर्ड तिथं खासदार म्हणून पाचशे त्रेचाळीस सोडून निवडून जाणार आहे. तो कायदा पास झालाय दोन हजार एकोणतीस त्याचं साल आहे. जात निहाय जनगणना आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यातनं नक्की कुठला समाज किती आहे आणि त्यांना इतरांच्या बरोबरीने आणण्याच्या करता किती मदत केली पाहिजे हेही आता आपल्या सगळ्यांच्या समोर चित्र येणार आहे. तिथंही कुठलाही घटक मागं राहू नये अशा प्रकारची आमची भावना आहे. आज इथं येत असताना तिथं वरवंडला काय, यवतला काय घडलं तुम्हाला माहिती आहे. एक डोक्यानी थोडासा चक्कर असणारा माणूस, बेवकूफ असणारा माणूस, त्यानं काहीतरी चुकीचं केलं, त्याच्यातून त्याला अटक केली. शेवटी सगळ्यांची जी श्रद्धास्थान आहे त्याचा आदर आपण केलाच पाहिजे. ती आपल्या बापदाद्याची शिकवण आहे, ते आपली परंपरा आहे, ती महाराष्ट्राची संस्कृती आहे, भारताची संस्कृती आहे. आणि त्याच्यामुळं बाबांनो ते झाल्यानंतर दोन आमदारांनी पण तिथं येऊन भाषणं केली. खरं आम्ही लोकप्रतिनिधींनी पाच पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. आम्ही पण कुठल्याही परिस्थितीत बोलत असताना त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून बाजूला जाता कामा नये. अण्णाभाऊ साठेंच्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाई माता यांच्या विचारापासून मौलाना आझाद आम्ही दूर जाता कामा नये. राजर्षी शाहू महाराज, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं जरी कुणी कुणाला भडकवण्याचा प्रयत्न करत असला तरी तुम्ही भडकून जाऊ नका. मी आता यवतला येताना तेच सांगत होतो, अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. आज कुणीतरी स्टेटस ठेवलं, कुठे मध्य प्रदेशमध्ये काही घडलं का नाही अजून माहिती नाही, मी माहिती काढायला सांगितली आणि ते ठेवल्यानंतर काहींच्या भावना दुखवल्या. लगेच काहींनी तिथं गर्दी करून काही तर थोडीफार तोडफोड केली, नुकसान झालं त्याचे पंचनामे करायला सांगितले. अरे कशाला कायदा हातात घेता, कशाला संविधान? आज पण काहींनी आंदोलन केली, संविधानामध्ये काही बदल होणार. मी जीव तोडून सांगतोय, मी आज देखील माझ्या दौंडकरांना सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायेचा लाल, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतरत्न यांचं संविधान काही कुणी बदलू शकत नाही. अरे बरोबर आहे, तेच सांगतो. त्यामध्ये काहींनी मोर्चे काय काढले, कुणीतरी पुस्तक लिहिलंय, काही विकृत लोकांनी पुस्तक लिहिलंय, त्या एखाद्या विकृतांनी पुस्तक लिहिलंय, त्याचं समर्थन आम्ही केलंय का? त्याच्यावर जी कारवाई करायची ती करू ना, त्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या ज्या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणीच्या येत आहेत त्या त्या तुम्ही आमच्या लक्षात आणून द्या. आम्ही शेवटी तुमचे सेवक आहोत, तुमचे प्रतिनिधी आहोत, आम्ही विश्वस्त आहोत. जसे बँकेचे पाच वर्षाच्या करता हे विश्वस्त आहे, तसं आम्ही पाच वर्षाकरता तुमचे विश्वस्त आहोत. तुम्ही मालक आहात, जनाधार तुमच्या हातात आहे, तो अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिलाय. प्लास्टिक फुलांवर देखील मध्ये तुम्ही अनेकांनी मागणी केलेली होती की बंदी आणा, शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यावर पण आता बंदी आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये वापरावर पण आता फुलांवर बंदी आणली. आता आमचे दिलीप वालेकर म्हणतायत वापरावर बंदी आणा. आम्ही ते प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नका सांगू सांगू दमलोय, तरी देखील त्या प्लास्टिकच्या पिशव्या आता आम्हाला त्याच्याबद्दलचा कायदाच करावा लागणार आहे. आम्ही महाबळेश्वरला, पाचगणीला, माथेरानला अशा महत्वाच्या ठिकाणी त्याला बंदी केलेलीच आहे. आज जे काही प्रदूषण होतंय, जे काही माझ्या नदीला पाणी आल्यानंतर तिथंच वेगवेगळी झाडं असतात, त्याला जे काही चिकटते ते सगळे प्लास्टिक आहे. जे काही चोकअप करतायत पाईप ते प्लास्टिक आहे. आणि आज माणसाच्या शरीरामध्ये देखील प्लास्टिक, ते प्लास्टिकच्या पाण्यात बाटलीतनं पाणी प्यालं तरी ते आरोग्याला अपायकारक आहे असं सांगितलं जातंय. त्याच्यामध्ये उजनीचे माश्याला देखील प्लास्टिकचा त्रास होतोय असं बोललं जातंय, त्या संदर्भामध्ये बऱ्याच काही संशोधन चाललेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला पर्यावरणाचा समतोल साधावाच लागणार आहे आणि ह्या सगळ्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या रास्त आम्हाला मान्यच करावं लागणार आहे. परवाच्या कॅबिनेटमध्ये दत्तामामा तुला आठवत असेल की आपण कांद्याचा विषय काढलेला होता, त्यामध्ये नाफेडनी कांदा केंद्र जास्तीची सुरू करावी. आज परदेशामध्ये कांदा पाठवत असताना पण केंद्राची मदत लागते. आता अधिवेशन चालू आहे, आम्ही ठरवलेले मुख्यमंत्री आणि बाकीच्यांनी दिल्लीमध्ये जायचं आणि संबंधित मंत्र्यांना भेटून याबद्दलची अडचण सांगून कांदा उत्पादक शेतकऱ्याला एक दिलासा देण्याचं काम करायचं आहे. पण माझी पण विनंती आहे, डिमांड आणि सप्लाय ह्याचा ताळमेळ कुठंतरी बसला गेला पाहिजे.
प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.